नमस्कार. बऱ्याच लोकांना मी नेहमी सांगत असतो की शरीर सांभाळा. शरीर ही खूप मोठी प्रॉपर्टी आहे आणि ती जर आपल्याला सांभाळायची असेल तर एक मस्तपैकी आपल्याला आज माहिती देईन मी. खरं सांगायचं तर शरीर सांभाळायचं असेल तर पोट नीट सांभाळायला लागतं आणि पोट सांभाळायचं असेल तर आपल्याला जे आपण जे खातो पितो तर हे नीट आपल्याला सांभाळावं लागेल. खाण्यापिण्यामध्ये सुद्धा आपण बरेच लोक म्हणतो की आम्ही चांगलं खातो, व्यवस्थित खातो, डाएट नीट करतो, तरी आजारी पडतो किंवा तरीही पोट विकार राहतात. बऱ्याच लोकांना गॅसेचे प्रॉब्लेम राहतात. बऱ्याच लोकांना बघा खाऊनसुद्धा अंगाला लागत नाही. बऱ्याच लोकांचं कसं होतं, अन्न पाणी खाल्ल्यानंतर खूप लोकांना, बऱ्याच लोकांना चरबी फक्त साठायला लागते. बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही की नेमकं काय चाललंय. आपण व्यवस्थित डाएट करून बाकी सगळ्या गोष्टी नीट करून सुद्धा आपल्याला म्हणावं तसं शरीराला ताकद का मिळत नाही, आपली इम्युनिटी म्हणावी तशी का वाढत नाही, त्या अन्नातून का आपल्याला कस मिळत नाही आणि कसदार आपण अन्न खातो तरी आपल्याला कुठं प्रॉब्लेम येतो हे बऱ्याच लोकांना कळत नाही. पण त्याच्यावरती मी आज तुम्हाला सोल्युशन सांगणार आहे. खरंच सांगायचं तर आपण ज्या दुकानातून धान्य आणतो त्या दुकानात समजा चुकून माकून असेलच असं नाही, पण बरेचदा कसं होतं की उंदीर त्यातून जातात. उंदीर एक प्रकारचं लिक्विड सोडत जातो आणि त्या लिक्विडाचा परिणाम त्या धान्यावरती होतो. ते धान्य आपण आणल्यानंतर शिजवलं, खाल्लं तर त्यात ते लिक्विड काय आपल्याला शिजलं जात नाही आणि शिजलेलं म्हणजे काही जरी असेल तर ते लिक्विड बघा एवढं आपल्या शरीराला अपायकारक असतं की ज्याच्यातून आपल्याला हळूहळू हळू मायनर पॉयझनसारखा परिणाम होत जातो आणि आपल्याला ते सकसता त्यातली निघून जाते आणि आपल्याला यातनादायक मृत्यू येऊ शकतो. ह्याच्यानंतरही आपण किचनमध्ये जर बघितलं तर झुरळ वगैरे असतात. आपण काय करतो, जेवण झाल्यानंतर आपलं भांडी धुतो. खरं सांगायचं तर मी विनंती करेन की भांडी धुवायची असतील तर जेवायला घ्यायच्या अगोदर तुम्ही स्वच्छ भांडी धुवा. तरीसुद्धा त्यातून एक झुरळ जे असतं ते सुद्धा एक प्रकारचं द्रव सोडत जातं. ते सुद्धा द्रव आपल्या तब्येतीला, आपल्या पचनसंस्थेला, आपल्या शरीराला खूप हानिकारक असतं आणि याचा परिणाम पूर्णपणे आपल्या शरीरावर होतो. स्किन प्रॉब्लेम होणे, हल्ली आपल्याला बऱ्याच लोकांना बघा की वेगवेगळे आजार, थोडं काय झालं तरी लगेच आजारी पडणे किंवा तो आजार लवकर निघून न जाणे, इम्युनिटी कमी होणे आणि यातना, गुडघेदुखी, कंबरदुखी, पोटविकार, खूप काही गोष्टी असतात. उष्णता, पित्त हे सगळं होत राहतं. ह्या अशा काही गोष्टींमुळे कधी कधी कसं असतं की घरी आपण प्राणीसुद्धा पाळतो. बरेचदा बघा मांजर असेल, कुत्रा असेल, त्याचासुद्धा केस आपल्या जेवणामध्ये येऊ शकतो. बऱ्यापैकी बहुतांशी कसं होतं की मांजराचा केस हा आपल्या जेवणामधून गेला तर आपल्याला शक्यतो करून सापडत नाही, आपल्या तोंडामधून तो पोटामध्ये जाऊ शकतो. आणि मांजराचा हा जो केस आहे हा आपल्या घशाला खूप म्हणजे घातक असतो किंवा पोटात गेल्यानंतर सुद्धा खूप आपल्याला तो घातक ठरू शकतो. खरं सांगायचं तर ह्या सगळ्यांवरती किंवा आपलाही केस समजा मोठा केस असेल तर सापडू शकतो, पापणीचा केस असेल किंवा काय असेल तर असा जर पडलेला असेल, छोटा केस असेल, तो कळत न कळत अनावधानानं का असेना आपल्या पोटामध्ये जातो आणि तो पोटामध्ये गेल्यानंतर आपल्या पोटामध्ये आपली जे जठराची जी आतली जी रचना आहे ती रचना आपल्याला टर्केश टॉवेलसारखी असते आणि त्यात तो गुंतून राहतो आणि त्यात मग हळूहळू हळू बाकीचे सगळ्या काही गोष्टी अडकत राहतात. मग बटाट्याची सालं असतील, टोमॅटोची सालं असतील, हे अडकून राहून हळूहळू माणसाचं पोट मोठं होत जातं आणि हे पोट मोठं झाल्यानंतर हळूहळू कोटा साफ न होणे, उष्णता वाढणे, पित्त वाढणे किंवा बरेच आजारांना आपल्याला बळी पडावं लागतं. ह्या सगळ्यातून जर आपल्याला मुक्ती हवी असेल तर मी नेहमी सांगत राहतो की विनंती करतो, तुम्हालाही विनंती करतो की महिन्यातून किमान का असेना, एकदा का असेना तुम्ही घोळीची भाजी करून खाल्ली पाहिजे. आता घोळी म्हणजे खूप लोकांना माहिती नाही, तर याला घोळी म्हणतात, घोळीची भाजी म्हणतात. हे अगदी कुठल्याही प्रकारचे मसाले न वापरता ह्याचं तुम्ही फतफद करू शकता, म्हणजे गरगट्ट करू शकता किंवा ह्याची भाजी करू शकता. ही जर भाजी समजा तुम्ही जर खाल्लीत महिन्यातून एक वेळ, खरं तर तसं 15 दिवसाला दर 15 वड्याला खायला पाहिजे, पण महिन्यातून एकदा जरी खाल्लीत तरी बास आहे. हे खाल्ल्यानंतर लूज मोशन सुरू होतं. ह्या लूज मोशनमधून बटाट्याची सालं, टोमॅटोची सालं किंवा बाकीचं काय असेल, कोट्यातली घाण असेल, कचरा असेल किंवा असा उंदराचा किंवा झुरळाची जे काय काय जे लिक्विड किंवा जे काय द्रव सोडत जातात आणि त्याच्यातून जी मायनर विषबाधा होते आपल्याला, तर ही सगळी काढण्यासाठी, स्किन प्रॉब्लेम काढण्यासाठी आपल्याला एक घोळीची भाजीचा खूप चांगला आणि मोठ्या प्रमाणात याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. खरं तर प्रत्येकाला विनंती आहे की ही तुम्ही महिन्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे वर्षातून एकदा किमान किमान एकदा तरी तुम्ही बॉडी सर्व्हिसिंग केलं पाहिजे. मग ते पंचकर्मामध्ये जाऊन करा किंवा ताक पिऊन करू शकता किंवा मी नेहमी सांगतो बघा की तुम्ही सुजीवनी लिक्विड घेऊ शकता. सुजीवनी लिक्विड तोडकर संजीवनीचा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला पथ्य पाणी पाळायची गरज नाही, कुठल्याही प्रकारे तुम्हाला घरी बसायची गरज नाही किंवा काही नाही. तुमचं रेग्युलर जे जॉब आहे ते करू शकता, रेग्युलर काम करू शकता, कुठल्याही प्रकारचं पथ्य पाणी न पाळता. घेण्याची पद्धत पण सोपी आहे. सकाळी 20 ml एक ग्लास कोमट पाण्यातून हे सुजीवनी लिक्विड घ्यायचं आहे आणि आपली बॉडी सर्व्हिसिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉल असू दे, हृदयाचे प्रॉब्लेम असू द्यात, पित्ताचे प्रॉब्लेम असू द्यात, BP, sugar, सगळ्याच विकारांवरती आपल्याला जर मात करायची असेल तर शरीरशुद्धी वर्षातून एकदा करणं खरंच खूप गरजेचं आहे. तुम्हाला 100 वर्ष आरोग्य जगायचं आहे, निरोगी राहायचं आहे तर शरीरशुद्धीला पर्याय नाही. इतर प्राणी पक्षी करतात, बरेच वनस्पतीसुद्धा करतात. आपण बघतो की वर्षातून एकदा झाड पूर्ण आपली पानं गाळून टाकतं आणि नवीन पालवी येते. आपणही तसंच केलं पाहिजे. वर्षातून एकदा शरीरशुद्धी केली पाहिजे, दरवर्षी तरुण व्हायला पाहिजे. हे वाढदिवस करून आपण दरवर्षी म्हातारं होण्यापेक्षा प्रत्येकानं ठरवायचं की आजच्या ह्या वाढदिवसाला मी परत एक वर्षानं तरुण होणार, म्हणून सुजीवनी लिक्विड घेऊन आपण तरुण व्हायला पाहिजे. वाढदिवस साजरा करायचा, पैसे खर्च करायचे तर तुम्ही सुजीवनी खूप कमी किमतीत मिळतो, स्वस्तात मिळतं, बाजारात सगळीकडे अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता आणि करू शकता आणि घोळीची भाजी नक्की एकदा करून खाऊ शकता. Thank you, धन्यवाद.